छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अमरावतीवरून मध्य प्रदेशच्या तुकईथड येथे निघालेली परतवाडा आगाराची बस रविवारी सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास जव्हारकुंड येथे घाट वळणावर अचानक अनियंत्रित झाल्यामुळे तीस फूट खोल दरीत कोसळली आहे. यामध्ये दोन महिला ठार तर पंचवीसपेक्षा अधिक जखमी झाल्याची माहिती असून जखमींना नजीकच्या सेमाडोह प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. इंदू समाधान गंत्रे वयवर्ष पासष्ट, राहणार साठमोरी, तालुका खकनार, मध्य प्रदेश. ललिता चिमोटे वयवर्ष तीस, राहणार बुरडघाट अशी मृतांची नावे असून त्यांचे मृतदेह अजूनही एस टीमध्येच आहेत. आरोग्य यंत्रणेच्या वतीने तात्काळ जखमींना रुग्णवाहिकेद्वारे सेमाडोह प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. घटनास्थळी सामाजिक कार्यकर्ते तथा उपसरपंच राजेश सेमलकर, ओमप्रकाश तिवारी, सुनील येवले, शिवा काकड, प्रदीप सेमलकर, लाला कासदेकर, बापू दहीकर असे सेमाडोह येथील अनेक जण मदतीला धावले असून घटनास्थळी चिखलदरा पोलीस पोहोचले आहेत. परिवहन महामंडळाचे अधिकारी सुद्धा निघाल्याची माहिती परतवाडा आगाराचे व्यवस्थापक जीवन वानखडे यांनी दिली आहे. अमरावतीवरून निघालेली परतवाडा एम एच शून्य सात सी चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर क्रमांकाची बस परतवाडा घटांग सेमाडोह धारणी तुकई थड जात असताना हा अपघात झालाय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी नितीन वरखडे, चिखलदरा.